शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक नऊ मधील दाजीपेठ परिसरात सुमारे चाळीस लाखांच्या विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. दाजीपेठेतील श्री व्यंकटेश्वर देवस्थान येथे आमदार देवेंद्र कोठे, भारतीय जनता पक्षाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी माया मेडिकल ते श्री बालाजी मंदिर मुख्य प्रवेशद्वारासमोरून ते व्यंकटेश नगर झोपडपट्टीपर्यंत रस्ता डांबरीकरण, दुध्याल घर ते कर्ली घरापर्यंत रस्ता डांबरीकरण, बिटला घर ते राज प्रोव्हिजनपर्यंत रस्ता डांबरीकरण, बालाजी सांस्कृतिक भवन ते कलशेट्टी दुकानापर्यंत रस्ता डांबरीकरण या विकास कामांचा शुभारंभ उद्योगपती लक्ष्मीनारायण कमटम, सी ए व्यंकटेश चन्ना यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, उपाध्यक्ष अंबादास बिंगी, विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, गुरुशांत धुत्तरगावकर, राजमहेंद्र कमटम, अनिल पल्ली, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, राधिका पोसा, मध्य मंडल अध्यक्ष नागेश सरगम, पूर्व मंडल अध्यक्ष अंजी खाने, चिटणीस बजरंग कुलकर्णी, रवी भवानी, शिक्षक आघाडीचे दत्ता पाटील सर, यशवंत पात्रूट, ओबीसी मोर्चाचे विजय महेंद्रकर, मंडल महिला मोर्चा अध्यक्ष लक्ष्मी बदलापुरे, अंजली वलसा, नागनाथ सोमा, रवींद्र नक्का, राम गड्डम, आनंद बिर्रू, सिद्धेश्वर कमटम, श्रीनिवास जोगी, प्रभाकर गोरंटी, प्रशांत पल्ली, सतीश तमशेट्टी, अभिषेक चिंता, अंबादास सकीनाल, अशोक कोडम, श्रीनिवास साई, नारायण अडकी, भीमा जावळे, किरण भंडारी, बाबूराव क्षीरसागर, विश्वनाथ बदलापुरे, अश्विन कोडम, पवन यन्नम, हरिप्रसाद जन्नू, अनिल वंगारी, प्रकाश गाजूर, राजशेखर येमूल, मनोहर कोडम, पुरोहित संतोष चन्ना पंतुलू, दशरथ महेंद्रकर, ज्ञानेश्वर गवते, दास भंडारी, नागनाथ बंडा, उमेश अंबाल, महेश कोडम, शावरसिद्ध कोंडा, पवन गुंटेडी, आकाश राजगिरी, हरीश बोगा, विठ्ठल द्यावरकोंड्या, ओम धुत्तरगावकर, विशाल अंकम आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमास व्यंकटेश्वर देवस्थानचे रायलिंग आडम, व्यंकटेश चिलका, श्रीनिवास बुद्दुल, श्रीनिवास गाली, व्यंकटेश्वर नगर नवरात्र महोत्सव मंडळाचे श्रीनिवास चिंता व पदाधिकारी, बिटला ज्वेलर्सचे रोहित बिटला, अंबाजी गुंडेली, रवींद्र नक्का, नागनाथ सोमा, सत्यनारायण गुरुदास, गोपी कोंगारी, श्रीनिवास कोंगारी, अंबादास भीमनपल्ली, गोविंद बोलाबत्ती, गोवर्धन नंदाल, श्रीनिवास बोगा, गणेश आडम, राजू लोमटे, प्रकाश चन्ना, नितीन मार्गम, मेघा इट्टम, भूमिलिंगरापेली, व्यंकटेश कोंगारी, सतीश सपकाळ यांच्यासह दाजीपेठ परिसरातील नागरिक बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.